एन्काउंटर करण्यात आलं का काय? हायकोर्टने ऑलरेडी ह्यावर ताशेरे ओढले. पिस्तूल लोडेड होती का? त्याला वरती बीजेपीचे नेते सहकार्य करतायत. तर बघा, बदलापूरमध्ये जी घटना घडली, आता लहान मुलींना पण सोडत नाही आहे. एवढा वेळ लावला एफ आय आर लॉज करायला. ते जे दोन ट्रस्टी आहेत ते अजूनही फरार आहेत, त्यांना का नाही अटक होत आहे? ते बीजेपीचे कार्यकर्ते आहेत, त्यांना अजूनही अटक होत नाही. त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. एन्काउंटर करण्यात आलं का काय? हायकोर्टने ऑलरेडी ह्यावर ताशेरे ओढलेत. एक सिनियर इन्स्पेक्टर कधी अशा केसमध्ये व्हॅनमध्ये नसतो, तो का होता? पिस्तूल लोडेड होती का? लोडेड नव्हती, मग ती लोड कशी झाली किंवा अनलॉक कशी झाली? एवढ्या करेपर्यंत एवढ्या पोलिसांनी कसं त्याला दाबून, अनेक प्रश्न निर्माण झाले. पण मूळ मुद्दा असा आहे की लहान मुलींवर, चिमुकल्यांवर जो अत्याचार करणारी जी विकृत मानसिकता आपल्या समाजात पोचली आहे आणि जी पसरते आहे आणि त्याला वरती बीजेपीचे नेते सहकार्य करतायत, त्याचं समर्थन करतायत, ही आज आपल्या देशासाठी आणि आपल्या पुरोगामी महाराष्ट्रासाठी ही लाजिरवाणी गोष्ट आहे की अशा गोष्टींचं समर्थन होत आहे. आणि हा महाराष्ट्र हा जिजाऊचा आहे, सावित्रीबाईंचा आहे, अहिल्याबाईंचा आहे. या देशात पहिला पंतप्रधान महिला, आपल्या पहिला महिला पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या, प्रतिभाताई पाटील पहिला महिला राष्ट्रपती होत्या. आणि आज ह्या देशात जर असं होत असेल आणि कलकत्त्यात जे झालं ते अतिशय म्हणजे मानसिकता, विकृत मानसिकतेला चालना आणि समर्थन देणारं हे बीजेपी सरकार आहे. महिलांना वस्तू म्हणून दृष्टिकोन बघण्याचा जो आहे तो बीजेपी आल्यापासून जास्त वाढला आहे. आणि असं हे सगळे गुंड प्रवृत्तीचेच आहेत ना सगळेजण. म्हणजे आज त्यांचे जे दोन तीन लोक जे बोलतात, नेते बोलतात, ते सगळे हीच प्रवृत्ती. आज महाराष्ट्रात एवढी दहशत यांच्यामुळे पसरली. पोलिसांना पण मला पोलिसांचा वाईट वाटतं. पोलीस वर्दीला केवढं महत्व असतं, वर्दीला एवढं महत्व असतं, आमदारापेक्षा खासदारापेक्षा त्या वर्दीला महत्वाचं असतं. पोलीस बघितलं की लोक घाबरतात. आज त्या पोलिसांचा ना पोलिसांना पण एवढ्या खालच्या पातळीवर ह्या सरकारने आणलं.